सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हे कर्दळी वना वनामध्ये कशाप्रकारे प्रकट झाले आणि ते कोण होते याची कथा आपण आपल्या व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेली आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ प्रकट झाल्यापासून ते त्यांचा अक्कलकोटपर्यंतचा प्रवास आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ हे जेव्हा कर्दळी वनामध्ये प्रकट झाले त्यानंतर ते तेथून श्री काशीक्षेत्र प्रकट झाले. तेथून गंगाकाठने कलकत्ता, जगन्नाथपुरी मार्गाने गोदावरी तीरावर आले. प्रथम प्रथम श्री स्वामी समर्थ मंगळवेढे ग्रामी प्रकट झाले. मंगळवेढ्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराज यांचे बारा वर्षाचे वास्तव्य होते. तेथे ते औदुंबराखाली आसन मांडी घालून बसत असे, अशी माहिती सांगितली जाते. त्यानंतर ते मोहोळमध्ये श्री स्वामी समर्थ यांनी सुमारे पाच वर्ष वास्तव्य केले होते, जे अक्कलकोट स्वामींच्या नावानेही ओळखले जातात. येथे ते एका गवत्या मारुती मंदिराच्या बाहेर कट्ट्यावर बसून भक्तांना मार्गदर्शन करत असत. आजही त्या मंदिराला भेट दिल्यास स्वामी समर्थांचे अस अस्तित्व जाणवते असे म्हटले जाते. त्यानंतर ते सोलापूर मार्गे अक्कलकोटच्या गावाबाहेर जाऊन पोहोचले. गावाबाहेर जाऊन पोहोचले. अक्कलकोट राहण्यास येण्याच्या पूर्वी गावाबाहेरील एका माळावर काही दिवस स्वामी राहत असत. येथे येणाऱ्या एका गुराख्याच्या पोराला तुझ्या गावात येऊ का, असा प्रश्न स्वामींनी विचारला. मात्र त्याने काहीच उत्तर दिले नाही. नंतर काही दिवसानंतर त्यांनी स्वामींना सांगितलं, तुम्ही आमच्या गावात येऊ शकता. नंतर स्वामींनी अक्कलकोटमधील श्री गुरूंची ओळख प्रथम गुराख्याच्या मुलास झाली. अक्कलकोटास आल्यानंतर स्वामींचे चरित्र उपलब्ध आहे, त्याच पूर्वीचे विशेष उपलब्ध नाही. एकदा स्वामी अक्कलकोटास त्यांचे एक आद्य भक्त चिंचोपंत टोळ यांच्या घरी असता वसंत ऋतूतील एका मध्यरात्री अंगणात चांदणे पडले होते. तेव्हा स्वामींनी गाण्याची लहर लागली व ते गोरे रूप तुझे तुझला पाहिले सात ताल मांडीवर ही जुनी लावणी स्वामींनी म्हटली गेली. हे जेव्हा पंतांनी ऐकलं तेव्हा त्यांना खूपच नवल वाटले. महाराज, आपण पूर्व आश्रमात गृहस्थ होता असे वाटते. आपली जात काय?
आई बाप कोण? स्वामींनी चटकन उत्तर दिलं, माझी जात चांभार, आई म्हारीण व बाप महार. असे म्हणून महाराज पोट धरून मोठ्याने हसू लागले. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ यांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला. इथून पुढची कथा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल घंटा बेल घंटा बटन दाबा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.